जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधातील सत्वगुण आपण बघत आहे. कालपर्यंत आपण अनेक पद्धतीनं बघितलं की समर्थ आपल्याला सत्वगुणांची काय काय लक्षणं सांगतायत. यात एक प्रमुख लक्षण असं की सत्वगुण माणसाला आतून डळमळीत होऊ देत नाही. होणार तैसे होत जात, प्रपंची झाला आघात, डळमळीना ज्याचे चित्त तो सत्वगुण, असे शब्द समर्थ रामदास वापरतात. पुढे ते आणखी खोल जाऊन याचं वर्णन करतायत. ही वर्णनं अतिशय उत्तम अशा साधकालाच खरं म्हणजे लागू पडतात. काय म्हणतायत पहा समर्थ. एका भगवंता कारणे सर्व सुख सोडिले जेणे, केले देहाचे सांडणे तो सत्वगुण. हे वर्णन वाचलं की समर्थ रामदास, gondavalekar maharaj अशा महापुरुषांची आठवण होते. भगवंताच्या प्राप्तीची तळमळ इतकी शिगेला पोहोचली होती की त्यासाठी त्यांनी सर्वस्वाचा त्याग केला. gondavalekar maharaj अगदी बालवयात सद्गुरू शोधार्थ बाहेर पडले. तळमळ एकच, सद्गुरू प्राप्ती व्हावी, त्यांनी आपला अहंकार काढून घ्यावा आणि आत्मप्रचिती आपल्याला मिळावी. महाराजांचं हे जे वणवण फिरणं आहे ते असामान्य आहे. अर्थात त्याची तुलना सामान्य साधकांशी करता येणार नाही, किंबहुना त्याची तुलना करणंच योग्य नाही. पण एक गोष्ट इथे महत्त्वाची आहे. समर्थ जेव्हा सत्वगुणाचं वर्णन करतात तेव्हा त्यांना एक गोष्ट अधोरेखित करायची आहे, ती ही की हा गुण, ही तळमळ, ही भगवंताबद्दलची आस्था सर्वांच्यामध्ये असते. हां, ती कमी अधिक प्रमाणात असेल, पण असते हे निश्चित. कारण प्रत्येक जीवाचा जर अभ्यास केला तर तो सुखाच्या, आनंदाच्या, समाधानाच्या दिशेनेच धावत असतो. भगवंतावरती विश्वास एखाद्याचा असेल किंवा नसेल, पण त्याच्या जीवनाचा आढावा घेतला तर तो सुखाकडे, आनंदाकडे, समाधानाकडेच धावत आहे असं चित्र दिसतं. विश्वातील कोणत्याही जीवाला दुःख, अशांती नको आहे. सर्वांना सुख हवा आहे, आनंद हवा आहे. हे आपल्या आत्मस्वरूप असल्याचं द्योतकच आहे. कारण हा आनंद मुळात आत्म्यापाशीच आहे, म्हणूनच आपली आनंदाच्या दिशेने धाव आहे.
सत्वगुणी मनुष्याच्या बाबतीत मात्र रजोगुण आणि तमोगुणाच्या मध्ये जी असते ती आत्मकेंद्रितता असत नाही, स्वार्थबुद्धी असत नाही. भगवंतासाठी त्याचा सर्वस्व त्याग करण्याचा निश्चय असतो, किंबहुना तो ते करतोही. त्याग या शब्दाकडे बघताना सुद्धा सूक्ष्मपणे पाहिलं पाहिजे. माझ्याकडे समजा दहा लाख रुपये आहेत तर एक दोन हजार रुपये देणे म्हणजे रुपयांचा त्याग करणे नव्हे. आपल्याकडे काय आहे आणि आपण काय त्याग करतो यांच्या परस्पर संबंधातून त्यागाचं महत्त्व लक्षात येतं. महाराजांच्या चरित्रामध्ये एक गोष्ट आहे, तुम्ही सर्वस्व दिले पण स्व मात्र दिला नाही. महाराज म्हणतात, सगळं काही भगवंताला दिलं, पैसा, अडका, मुलं बाळं, अगदी घरदार सोडून संन्याशासारखा वनात जाऊन राहिला. पण जर तुमचा स्व दिला नाही तर सर्व देऊनही काही उपयोग नाही. उलट जर स्व दिला तर बाकी कशाचा त्याग केला नाही तरी चालतं. समर्थ इथे म्हणतायत की सत्वगुणी मनुष्य भगवंतासाठी सगळं काही सोडतो, सर्व सुख सोडून देतो. सुख म्हणजे अर्थातच देहाशी संबंधित असलेलं सुख तो सोडून देतो, कारण त्याच्या पक्षी देहाची किंमत शून्य झालेली असते. देहसुखाची किंमत अगदी नगण्य झालेली असते, कारण खऱ्या सुखाचा मार्ग त्याला समजलेला असतो, आत्मसुखाचा मार्ग कळलेला असतो. मगाशी आपण बघितलं की आपल्याकडे काय आहे आणि त्यापैकी आपण काय देतो यांच्या परस्पर संबंधावरून त्यागाचं महत्त्व ठरतं. म्हणजे जे सगळ्यात महत्त्वाचं आहे तेच देऊन टाकणं हा खरा त्याग झाला. सगळ्यात महत्त्वाचं असं आपल्यापाशी काय आहे? आपल्या दृष्टीनं आपल्यापाशी आपला अहंकारच सगळ्यात महत्त्वाचा आहे. तो देणे हाच खरा त्याग आहे. पण जोपर्यंत त्या अवस्थेपर्यंत साधक जात नाही तोपर्यंत तो त्याच्यापक्षी जे जास्त महत्त्वाचं आहे ते द्यायची तयारी दाखवतो आणि त्याचा त्याग करतो. सत्वगुणी पुरुषाचं अगदी असं होतं. त्याच्यापक्षी सर्वात जास्त महत्त्वाचं सुख त्याचा तो त्याग करतो. एक गोष्ट नीट समजून घेणं गरजेचं आहे. हे सत्वगुणाचं लक्षण आहे. अजूनही त्रिगुणांमध्ये साधक आहे. सत्वगुणी असला तरी रज तम गेलेले नाहीत, थोडे का होईना तिथे आहेत. आणि सत्वगुणसुद्धा पूर्णपणे भगवंताला जाणण्यास अपात्र आहे. त्यामुळे इथे देहाभिमान पूर्णपणे गेलेला नाही, अहंकाराचा देहबुद्धीचा पूर्ण निरास घडलेला नाही. फक्त सत्वगुणात महत्त्वाचा भाग असा की पूर्ण निरास होण्याकडे त्याची वाटचाल सुरू होते.
तो त्याग करायला शिकतो त्याच्या पक्षी महत्त्वाच्या गोष्टीचा. पूर्ण देहभाव गेला नसल्यामुळे देहाचं महत्त्व तसंच असतं. त्यामुळं देहसंबंधी जे सुख आहे त्याचा त्याग करण्याची त्याची तयारी असते. तो देहाला किंमत देत नाही, देहाला अगदी कख पदार्थ समजतो आणि भगवत भक्तीमध्ये रंगून जातो. इथेही एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. भगवंताची भक्ती करायची आहे म्हणून देहाला तो कष्ट देत नाही. असे कष्ट देणे हे रजोगुणात आणि तमोगुणात होते. जीभ टोचून घेणे, कान टोचून घेणे वगैरे वर्णन आपण पूर्वीच्या समासांमध्ये पाहिले. सत्वगुणी माणसाचं काय होतं? भगवत भक्तीमध्ये रंगून गेल्यामुळे देहाचं मिथ्यत्व पटतं आणि देहाला आपोआपच दुय्यम स्थान प्राप्त होतं आणि मग देहसुखाचा त्याग घडतो. मुद्दाम अहंकारामुळे केलेला तो त्याग असत नाही. भगवंतासाठी देह समर्पण करण्याची त्याची तयारी असते. तो देह समर्पण मुद्दाम करत नाही, पण देहाची आसक्तीच नसल्यामुळे देहाच्या समर्पणाबद्दल तो मागे पुढे पाहत नाही. थोडक्यात काय, देहाबद्दलची आणि देहसुखाबद्दलची असलेली अनास्था समर्थ रामदास अधोरेखित करतायत. एका भगवंता कारणे सर्व सुख सोडिले जेणे. एका भगवंता कारणे हे महत्त्वाचं आहे इथं. अन्य कुठलाही उद्देश नाही, फक्त आणि फक्त भगवत प्राप्ती. एका भगवंता कारणे सर्व सुख सोडिले जेणे, केले देहाचे सांडणे तो सत्वगुण. अंतरंगामध्ये त्याची अवस्था काय असते? विषयी धावे वासना, परी तो कदा डळमळीना, ज्याचे धारिष्ट चळेना तो सत्वगुण. आत्ताच आपण पाहिलं की त्रिगुणांचं वास्तव्य तिथे आहे, त्यामुळे विषय वासनांकडे धाव होते, त्या गेलेल्या नसतात. देहभाव पूर्णपणे लयाला गेलेला नसतो, पण जेव्हा वासनेकडे विषयांकडे धाव होते तेव्हा तो डळमळीत होत नाही. त्याच्यापाशी दोन गोष्टी असतात, वैराग्य आणि विवेक. या दोन गोष्टींच्या आधारानं तो कदापि डळमळीत न होता आपलं धारिष्ट्य राखून ठेवतो. एखाद्या शूरवीर योद्ध्यासारखं रणांगणावरती तो योद्धा युद्ध करत असतो. घरी बायको असते, मुले असतात, आई वडील असतात, राज्य असते, सगळं काही असतं. पण त्याचा विचार असूनही डळमळीत न होता आणि याची जाणीव असूनही की आपल्याला मृत्यू येऊ शकतो, तो आपलं धारिष्ट्य ठेवतो आणि निकरानं युद्ध करतो.
सत्वगुणी मनुष्य विषयवासनांबरोबर असंच युद्ध करतो. विषयवासनांबरोबर युद्ध म्हणजे त्या अंतरी प्रगट झाल्यानंतर आपलंच आपल्याशी होणारं युद्ध. gondavalekar महाराजांचे एक सुंदर वाक्य आहे, परमार्थ हा आपलाच आपल्याशी करायचा अभ्यास आहे. महाराजांना हेच सुचवायचं आहे की विषयवासना आपल्या आतच उगम पावतात आणि भगवत भक्तीसुद्धा आतच उगम पावते. आपल्या हातात आहे की आपण आपल्या स्वतःला डळमळू न देणं, आणि हे डळमळू न देणं जे आहे ते सत्वगुणामुळे घडतं. मग एखाद्या अचल पर्वतासारखा साधक या वाऱ्यामध्ये उभा राहतो. कामक्रोधांचं विषयवासनांचं वारं येईल, पण त्याला ते हलवू शकत नाही, कारण सत्वगुणाची वृद्धी झालेली असते. पुढे समर्थ हाच विषय आणखीन विस्तृतपणे सांगतायत. देह आपदेने पीडला, क्षुधे तृषेने ओसावला, तरी निश्चयो राहिला तो सत्वगुण. विषयवासनांचं कसं आहे, आपल्या अंतरातच येणाऱ्या त्या आहेत. उदाहरण सांगायचं झाल्यास पोट भरलेलं असतं पण भजी खावीशी वाटू शकते किंवा उगीचच चहा घ्यावा असं वाटू शकतं. आपली स्त्री पत्नी म्हणून आपल्या जवळ आहे, पण इतर स्त्रियांबद्दल वासना वाटू शकते. हे सगळे दोष आपल्या अंतरामध्येच आहेत. पण काही गोष्टी अशा आहेत ज्या देहाला निसर्गतः येतात. देहाला पीडा होऊ शकते, आजारपण येऊ शकतं, रोग होऊ शकतो, अपघात होऊ शकतो, काहीही होऊ शकतं. शिवाय तहान, भूक, निद्रा वगैरे गरजा तर आहेतच. म्हणजे या सगळ्या मनुष्यांच्या हाताबाहेरच्या गोष्टी आहेत. मला उद्या भूक लागूच नये असा संकल्प जर केला तर भूक लागायची थोडीच थांबते, तहान लागायची थोडीच थांबते. देहधर्म आपल्या हातामध्ये नाहीत, ते निसर्गदत्त आहेत. तरीही या गोष्टींचा अडथळा आला तरी सत्वगुणी मनुष्याचा निश्चय ढळत नाही. देह आपदेने पीडला, क्षुधे तृषेने ओसावला, तरी निश्चयो राहिला तो सत्वगुण. कसला निश्चय? अर्थातच भगवत प्राप्तीचा निश्चय, परमार्थ मार्गाला अनुसरण्याचा निश्चय. गुरुचरित्राचं पारायण करायचं ठरवलं आहे ना, सद्गुरूंनी आपल्याला सांगितलेलं आहे ना, अडचण येणारच नाही असं कसं होईल? कधी नोकरीची अडचण येईल, कधी नातेवाईकांची येईल, कधी आजारपणाची तर आणि कधी कशाची. पण ज्याचा निश्चय पक्का असतो तो ठरलेल्या वेळी पारायणाला बसतोच, दत्तप्रभूंची सेवा करतोच.
ठराविक दिवसांचं दासबोधाचं पारायण करायचं ठरलंय ना, मग ते केलंच जातं असा हा निश्चय आहे. हा निश्चय सत्वगुणामधून उत्पन्न होतो असं समर्थ सांगतायत. भक्तीच्या आड काहीही येत नाही असा समज कृपया कोणी करून घेऊ नये. देह आहे म्हटल्यानंतर देहबुद्धी आहेच आणि देहबुद्धी आहे म्हटल्यानंतर अडचण येणारच. पण जो त्या अडचणीची तमा बाळगतो तो झाला रजोगुण. जो अडचणीची तमा न बाळगता निश्चय पक्का ठेवतो तो झाला सत्वगुण. हा निश्चय पक्का ठेवण्यासाठी त्याला दोन गोष्टी उपयोगी पडतात, त्या म्हणजे श्रवण आणि मनन. पुढच्या ओळीत समर्थ तेच सांगतायत, श्रवण आणि मनन निजध्यासे समाधान, शुद्ध झाले आत्मज्ञान तो सत्वगुण. शेवटच्या पायरीपर्यंत या ओवीत समर्थ गेले, आत्मज्ञान. अर्थात ती अंतिम पायरी आहे, पण आत्ता जो आपण निश्चयाचा विषय पाहिला तिथे स्थिर राहण्यासाठी काहीतरी अंतरंगामध्ये बोध नको का, काहीतरी ज्ञान नको का? श्रवण हे ते माध्यम आहे ज्या माध्यमानं ते ज्ञान होतं. आत्तासुद्धा आपण दासबोधाचं निरूपण ऐकतोय, त्यावेळी डोळे मिटून अंतरंगामध्ये जर आपण परीक्षण केलं तर लक्षात येईल की आपल्या स्वभाव दोषांना अगदी परखडपणे समर्थ रामदास मांडतात. त्या दोषांना उद्देशून किंवा गुणांना उद्देशून परमार्थ कसा आचरावा याचं निरूपण करतात. हे जर नीटपणे श्रवण केलं तर मग आपल्याला आपल्या साधनेमध्ये दृढतेनं राहता येतं. समर्थ म्हणतायत श्रवण आणि मनन दोन्हीही गोष्टी त्यांनी सांगितल्या. ना फक्त श्रवण सांगितलं आणि ना फक्त मनन सांगितलं. श्रवण करताना साधकानं खरं म्हणजे रिकाम्या भांड्यासारखं असावं. अगोदरच भांड्यामध्ये काहीतरी घेऊन गेलं तर त्या भांड्यात जे दान पडतं ते गढूळ होतं, दूषित होतं. श्रवण करताना निर्मळ मनानं, निर्मळ अंतःकरणानं करावं. मनात आपलेच विचार ठेवून श्रवण करू नये किंवा श्रवण करताना ज्याचं श्रवण घडलं त्या गोष्टींना ताडत राहू नये. आपल्याच विचारांनी, आपल्याच तर्कांनी त्याला चोखू नये, जोखू नये. फक्त शुद्ध श्रवण करावं आणि मग केलेल्या श्रवणाचं मनन करावं. मनन करताना श्रवणाशी आपल्यातील दोष ताडून पाहावेत. आपलं नक्की कुठे चुकतं, आपल्यामध्ये नक्की काय बदल करणं गरजेचं आहे हे निश्चयानं ठरवावं आणि त्या दिशेनं पावलं उचलावीत.
असं खरोखर जो करेल ना त्याला मग निजध्यास लागतो. कारण या श्रवणातून कृपा तर झालेली असते, आपल्यातले दोष मननातून आपल्याला कळलेले असतात. त्या दृष्टीनं पावलं उचलली की साधक आत्मस्वरूपाकडे हळूहळू सरकू लागतो. आणि जसं आपण एखाद्या थंड हवेच्या ठिकाणी जायला लागलो की त्या ठिकाणची हवा हळूहळू आपल्याला लागते आणि मग लक्षात येतं की ठिकाण जवळ आलं. तसंच आत्म्याच्या जवळजवळ जसं आपण जाऊ लागतो तसा त्यातला आनंद, त्यातला समाधानाचा गुण आपल्याला जाणवतो. आणि तो एकदा जाणवला की मग आत्मस्वरूपाचा ध्यास लागतो आणि त्या ध्यासातून आपल्या पदरात क्षणोक्षणी समाधान पडत जातं. हे जे समाधान पदरात पडतं हे वाढत जाणारं समाधान असतं, घटत जाणारं नाही. इंद्रिय सुख म्हणा किंवा दृश्यातील जे समाधान आहे ते अत्यंत क्षणिक असतं. जसं नवीन मोबाईल घ्यावा वाटला तर मोबाईल मिळून दोन चार दिवस होईपर्यंत ते समाधान, नंतर तो मोबाईल जुना होतो आणि त्यातला आनंद समाधान निघून जातं. आत्म्याचं समाधान मात्र अनंत आहे. तो सच्चिदानंद स्वरूप असल्यामुळं त्याच्यापाशी मिळत जाणारं समाधान हे दिवसागणिक वाढतच जातं. अशा समाधानाच्या मार्गावर जात राहिलं की नंतर शुद्ध ज्ञान, आत्मज्ञान त्याला प्राप्त होतं. या प्रवासाच्या सुरुवातीला सत्वगुण आहे असं समर्थ रामदास निक्षून सांगतायत. सत्वगुणामुळे आत्मज्ञान नाही आहे हे नीट लक्षात घेणं गरजेचं आहे. आत्मज्ञान तीनही गुणांचा निरास झाल्यानंतरच होतं, पण त्या वाटेनं जाण्यासाठी मात्र सत्वगुण आवश्यक आहे, जो श्रवण घडवेल, मनन घडवेल आणि ज्याच्या योगे ध्यास लागेल. मग त्या साधकाचं वर्णन समर्थ करतायत. जयाचा अहंकार नसे, नैराशता विलसे, जयापासी कृपा वसे, तो सत्वगुण. सकळासी नम्र बोले, मर्यादा धरून चाले, सर्वजन तोषवले, तो सत्वगुण. आत बाहेर त्याच्या प्रेमच भरून असतं. भगवंताबद्दलचं प्रेम, आपल्या सद्गुरूंबद्दलचं प्रेम. एक लक्षात घ्या, एक कण जरी सद्गुरूंवर प्रेम असेल तरी त्याचा अहंकारावरती परिणाम होतोच होतो. मग सत्वगुणामुळे ज्याचा अंतःकरण सद्गुरू प्रेमानं, भगवत प्रेमानं भरून गेले, अशापाशी अहंकार असेलच कसा? पूर्ण गेलेला नसतो, पण अहंकार नसतो आणि अनासक्ती असते असं समर्थ म्हणतायत. नैराशता म्हणजे अनासक्ती.
कुठल्याही देहभोगाच्या बाबतीत एवढंच नव्हे तर आपल्या मनात उठणाऱ्या विचारांच्या बाबतीत सुद्धा तो अनासक्त असतो. विचारांच्या प्रवाहामध्ये तो वाहून जात नाही. अन्यथा रजोगुणी माणसाचं काय होतं, विचार मनामध्ये आला की त्या विचाराबरोबर वाहून जायचं आणि मग मनानंच सुख किंवा दुःख उपभोगायचं. सत्वगुणी माणूस मात्र अनासक्त अवस्थेमध्ये राहतो. जणू एखादं कमलपत्र असावं तसं, त्याच्यावरती पाण्याचा थेंब राहतो पण त्याला तो चिकटत नाही. अशा सत्वगुणी मनुष्याला सगळं काही असतं, घर दार, आई वडील, बायका मुले, प्रपंच, संसार, पैसा, व्यवहार, सगळं काही, पण त्यामध्ये तो आसक्त राहत नाही. का राहत नाही आसक्त? कारण आसक्त तो असतो भगवंतापाशी आणि म्हणूनच त्याचा अहंकार नाहीसा झालेला असतो. आणि ज्याला अहंकार नाही त्याच्यापाशी कृपा असणारच. म्हणून समर्थ म्हणतात, जयास अहंकार नसे नैराशता विलसे, जयापासी कृपा वसे तो सत्वगुण. त्याच्या आत बाहेर फक्त प्रेमच प्रेम असतं, कारण अंतरंगामध्ये भगवंताची अनुभूती आलेली असते, शांतीची समाधानाची अनुभूती आलेली असते. श्रवणामध्ये हे ऐकलेलं असतं की हेच भगवत स्वरूप सर्वत्र व्यापून आहे आणि त्याचं मननही झालेलं असतं. मग अर्थातच सर्वांशी तो प्रेमानं वागतो. काही काही साधक असा भाव ठेवून वागतात की समोर येणारी प्रत्येक व्यक्ती आपले सद्गुरूच आहेत, तर काही साधक असा भाव ठेवतात की तो भगवंतच आहे. अंतिमतः याचा परिणाम असा होतो की त्याच्या वागण्या बोलण्यामध्ये ते प्रेम प्रतिबिंबित होतं. यालाच समर्थ म्हणतायत, सकळासी नम्र बोले, मर्यादा धरून चाले, सर्वजन तोषविले तो सत्वगुण. याच प्रेमभावाचा प्रकर्ष सांगताना ते पुढे म्हणतात, सकळ जनासी आर्जव, नाही विरोधास ठाव, परोपकारी वेची जीव तो सत्वगुण. अपकार्याहून जीवी परकार्यसिद्धी करावी, मरोन कीर्ती उरवावी तो सत्वगुण. पराव्याचे दोषगुण दृष्टीस देखे आपण, समुद्रायसी साठवण तो सत्वगुण. अत्यंत सरळप्रमाणे आणि प्रेमळपणाने तो वागतो. साहजिकच त्याला कुणाचाही विरोध राहत नाही.
एक गोष्ट लक्षात घ्या, तो प्रेमानं वागतोय तो सत्वगुणी आहे, याचा अर्थ असा नाही समोरचा तसाच असेल. समोरचा जर तमोगुणी किंवा रजोगुणी असेल तर त्याला समोरून विरोध होतो, पण सत्वगुणामुळे त्याची दृष्टीच स्वच्छ असल्यामुळं तो त्या विरोधाला बळी पडत नाही. त्याच्या अंतरंगामध्ये निश्चय दृढ असतो. डळमळीत न होणं ही त्याची वृत्ती असते. त्यामुळे तो अखंड आर्जवी वृत्तीमध्ये राहतो. विरोध जरी झाला तरी त्याला न जुमानता प्रेमानेच तो राहतो आणि दुसऱ्यांवर सदा उपकाराची बुद्धी ठेवतो आणि प्रसंगी त्यासाठी आपलं आयुष्यही खर्ची घालतो. स्वतःच्या कार्यापेक्षा लोकांच्या कार्यासाठी तो प्रयत्नशील असतो असं समर्थ म्हणतायत. अपकार्याहून जीवी परकार्य सिद्धी करावी, मरोन कीर्ती उरवावी तो सत्वगुण. आपण मेल्यानंतरही अमर होऊ असं त्याला वाटत नाही. आपण मेल्यानंतरही अमर होऊ हे रजोगुणाचं लक्षण आहे, कारण इथे मीपणा पहिल्यांदा आहे. या सत्वगुणी माणसाकडून कार्यच असं होतं की मेल्यानंतरही त्याचं नाव शिल्लक राहतं, कारण बुद्धी शुद्ध असते, अंतःकरण निर्मळ असते. त्यामुळे आपल्या स्वतःच्या कार्यापेक्षाही समोरच्याच्या कार्याला तो महत्त्व जास्त देतो. हे जे त्याचं वागणं होतं ते निस्वार्थ बुद्धीमुळं होतं, अंतरंगामध्ये आनंद आणि समाधान असल्यामुळं होतं. दुसऱ्याचे दोष किंवा गुण दिसले तरी तो त्याची पर्वा न करता मुक्तपणानं, मोकळेपणानं सगळ्यांशी वागतो. याचंच वर्णन समर्थ करतायत, पराव्याचे दोषगुण दृष्टीस देखे आपण, समुद्राऐसी साठवण तो सत्वगुण. एखाद्या कार्यामध्ये नाना प्रकारचे लोक सहभागी होतात. कुणी समविचारी असतात तर कुणी विरोधी विचाराचे असतात. पण ज्याच्या अंतरंगामध्ये श्रवणामधून मननामधून सत्वगुण दृढ झालेला आहे त्याच्या आत समदृष्टी आलेली असते. समुद्र जसा वेगवेगळ्या नद्यांना आपल्यामध्ये सामावून घेतो त्याच पद्धतीनं असा साधक सर्वांशी अगदी प्रेमळपणाने आर्जवाने राहतो. पुढेही आणखी समर्थ वर्णन करतायत, नीच उत्तर सहाणे प्रत्युत्तर न देणे, आला क्रोध सावरणे तो सत्वगुण. कुणी आपल्याशी कसंही बोलो किंवा वागो तो आतमध्ये शांत राहण्याचा प्रयत्न करतो, उलटून उत्तर देत नाही. हा त्याच्या अंतरंग साधनेचाच एक भाग असतो. हा सर्व विषय आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.